वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संविधान सन्मान महासभेचं आयोजन करण्यात आलंय. सभेपूर्वी संपूर्ण Dadar परिसरामध्ये बॅनरबाजी पाहायला मिळते. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचितला फायदा मिळणार का, हा सवाल आहे. Dadar च्या Shivaji Park परिसरामध्ये पंचवीस नोव्हेंबरला Sanvidhan Sabha ही आयोजित करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांनी.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं संविधान सन्मान महासभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण Dadar परिसरामध्ये बॅनरबाजीही करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. समोर या ठिकाणी आपण बॅनर बघू शकतो आणि या बॅनरवरती या संविधान सभेचा उल्लेख केलेला आहे. संविधान सन्मान महासभा, वेळ सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज पार्कवरती ही सभा भरवण्यात येणार असून संपूर्ण Dadar परिसरामध्ये अ-, स-, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या ठिकाणी बॅनरबाजी करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पंचवीस नोव्हेंबर रोजी जेव्हा Sanvidhan Sabha होती त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक महत्त्वाचं भाषण केलेलं होतं आणि ते महत्त्वाचं भाषण संविधानाच्या सन्मानार्थ होतं आणि तीच आठवण जागवण्यासाठी आता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं Dadar परिसरामध्ये ही सभा घेण्यात आलेली असून लाखो अनुयायांना तसेच संविधानाचा सन्मान करणाऱ्यांना या सभेसाठी आमंत्रित करण्यात येत आहे. त्यामुळे एकंदरीत महापालिकेच्या निवडणुका देखील आहेत, या पार्श्वभूमीवरती या ही सभा घेतल्यानं नेमका वंचितला याचा काय फायदा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह मी ऋतिक गणकवार, N D T V Marathi, Mumbai.